प्रत्यारोप होत आहे. आपली प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया तर माझं मस्साजोगची जी घटना आहे, त्या मुलाचा जो हत्या झाली, मृत्यू झाला, त्याच्याविषयी मी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना, दुःख आणि शोक व्यक्त करते. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे. माझा परिवार, मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन, त्यांच्याशी चर्चा करीन आणि त्यांना न्याय मिळवून देईन. मला वाटतं आरोपी पकडले पण आहेत, तर त्यांना नक्कीच न्याय मिळेल असा मला विश्वास आहे.
या
आणि जे इथे अपहरणाची घटना घडली त्याही बाबतीमध्ये चौकशी पूर्ण करू.
सगळ्या प्रकरणानंतर राजकारण तापलेलं आहे. अनेक नेते त्या ठिकाणी जाऊन भेटी देत आहेत. कसं बघता याच्याकडे?
राजकारण तापलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही घटना दुर्दैवी आहे. त्या लेकराचा मृत्यू झाला, त्याच्या घरच्यांवर, त्यांच्या आईवर, परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये दुःख याच्या पलीकडे मला तर काही दिसत नाही. आणि संताप, दुःख त्या लेकराचा जीव गेला, त्याच्या परिवाराविषयी, आणि संताप अशा प्रकारे का करणाऱ्या त्या दुष्ट लोकांविषयी.
विरोधक असंही म्हणतात की बीडचा बिहार झालाय, पुन्हा एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर पुन्हा असे आरोप होताना पाहायला मिळत आहेत विरोधकांकडून.
कोण विरोधक आहेत इथे बीड जिल्ह्यामध्ये? माझं म्हणणे बीडची बदनामी कोणी करू नये. राज्यभरामध्ये घटना घडतायत, पण ह्याचं दुःख मला तेवढंच आहे. पण मला तरी वाटतं की आपल्या बीड जिल्ह्याचं चांगुलपण पण आपण बाहेर वाजवून सांगायला पाहिजे. तर हे दुर्दैवी आहे असं काही नाही आहे, पण ह्या घटना नक्कीच बीड जिल्ह्याची मान खाली घालतात की तर नाही झाल्या पाहिजे याची काळजी आम्ही घेतली पाहिजे. आम्ही त्या घटनांमध्ये योग्य माणसाच्या पाठीमागे योग्य पद्धतीने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपोआप अशा घटना कमी होतील ना.
अगदी सत्ताधारी पक्षातील जे लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत बीड जिल्ह्यातील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, ते सुद्धा म्हणतायत की बीडमध्ये कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार.
मग असं त्याच्यावर त्यांना प्रश्नचिन्ह असेल तर त्याच्यावर ते प्रश्न निपटवण्यात येईल, त्याचा मार्गी लावण्यात येईल.
Thank you.